अलीकडे जोरदार चर्चा आहे 29 मार्च 2025 या दिवसाची. एकतर मेष राशीला शनीची साडेसाती लागते, सूर्यग्रहण होणार आहे आणि सात ग्रह एकाच राशीत असणार आहेत. नव्या वर्षाची चैत्र महिन्याची अशी जोरदार सुरुवात असेल असं वाटलं नव्हतं ना? काहीतरी विपरीत घडेल या काळजीने धास्तावले जाऊ नका. जरी ग्रहस्थिती कठीण असली तरी प्रत्येकजण आपल्या राशीनुसार जन्मकुंडलीतील ग्रहयोगानुसार अनुभव घेतो. एकाच परिस्थितीत सगळे असतील असे नाही आणि असले तरी प्रत्येकाची वेदना, संवेदना आणि जाणीवा वेगवेगळ्या असू शकतात. ग्रहस्थिती अतिशय बिकट असेल आणि परमेश्वर दंड देणार असतील तर आधी त्या व्यक्तीची विवेकबुद्धी नष्ट होते आणि मग हालअपेष्टा, अडचणी, दुःख, त्रास यांची मालिका सुरू होते. याउलट या अग्निदिव्यातून सुखरूप बाहेर पडणार असू तर बुद्धी व्यवस्थित काम करते. संवेदनशील निर्मळ माणसं तावूनसुलाखून तापलेल्या सोन्याप्रमाणे चमकतात. म्हणून साडेसातीच्या काळात काही लोक प्रगती करतात तर काही संपून जातात. मेष राशी आहे, मीन राशी आहे म्हणून घाबरून जाऊ नका. सूर्यग्रहण थोडा वेळच असेल पण त्याचा परिणाम मात्र 45 ते 90 दिवस पर्यंत राहतो. गुरुग्रह मे 15 पर्यंत शनीच्या तिसऱ्या दृष्टीत राहील. शनी राहूची युती श्रापित पिशाच योग निर्माण झाल्याने नैसर्गिक आपत्ती म्हणजे कमी पाऊस, जास्त गरमी, सुनामी, भूकंप किंवा एखादा आजार फैलावणे अशी भीती असू शकते. 1956 ते 57 काळात अशीच काहीशी ग्रहस्थिती असताना गुजरातमध्ये दुष्काळी परिस्थिती अतिशय तीव्र झाली होती. यावेळी देखील कदाचित असाच जीवनावश्यक खाद्यपदार्थांचा तुटवडा निर्माण झाल्याने दैनंदिन जीवनात थोडी नाराजी राहील. राजकीय सत्ताबदल किंवा नेतृत्व बदल, अचानक बदललेली आर्थिक धोरणं, शासकीय निर्णय चक्रावून टाकतील. मोर्चे, दंगल, वाद, भांडणं अचानक उग्र झाली की प्रत्येकावर अंशात्मक का होईना परिणाम होणं स्वाभाविक आहे. एकतर डोकं चालणार नाही, कॉमन सेन्स काम करत नाही, वाढलेली महागाई, आर्थिक कोंडी, अँझायटी ह्यात 2025चा नोव्हेंबर डिसेंबर महिना येता येता आपल्याला असं वाटेल की अरे, बरंच काही संपलं आणि खूप काही नवीन घडलं. आवडलं असेल तर लाईक करा, फॉलो करा.